राहता तालुक्यातील लोणी येथील प्रवरा रुग्णालयात 6 महिन्याच्या बाळास गंभीर अवस्थेत उपचारासाठी दाखल करून त्याच्या आईवडिलांनी पळ काढल्याची धक्कादायक घटना घडली असून या बाळाचं निधन झालंय. लोणी पोलीस आता या दाम्पत्याचा शोध घेत आहेत. याबाबत लोणी पोलिसांकडून मिळालेली माहिती अशी की 29 एप्रिल रोजी रमेश नरोडे व पत्नी राहणार संभाजीनगर यांनी 6 महिन्याच्या बाळास लोणी येथील प्रवरा ग्रामीण रुग्णालयात गंभीर आजार असल्याने अतिदक्षता विभागात उपचारासाठी दाखल केले. 2 मे पर्यंत उपचार सुरू असताना 4 वाजेच्या सुमारास बाळाचे आई वडील अचानक त्यास सोडून गेले. त्याचा सर्वत्र शोधाशोध करूनही हे दाम्पत्य सापडलं नाही. या बाळाचा नंतर उपचारादरम्यान मृत्यू झाला. मात्र त्याच्या आई वडिलांनीच त्यास सोडून पळ काढल्याने प्रवरा हॉस्पिटलमधील अधिकाऱ्यांनी पोलिसात धाव घेत गुन्हा दाखल केला. याबाबत लोणी पोलिसात या बाळाच्या पालकांवर गुन्हा रजिस्टर क्रमांक 259/2024 317 अन्वये गुन्हा दाखल केला आहे. या घटनेची पुढील तपास लोणी पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक कैलास वाघ यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक योगेश शिंदे करत आहेत. वृत्तसंकलन विभाग, VISION PLUS NEWS, Loni.